समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews.
असं म्हटलं जातं की माकड अथवा वानर हे माणसांचे पूर्वज आहेत. या प्राण्यांना प्रभू रामचंद्रांचे सेवक म्हणून मोठा आदर असतो. मात्र अलीकडच्या काळात गावोगावी वानरांची संख्या वाढली आहे. हे वानर कळप अथवा टोळीनं वास्तव्य करतात. एकाच गावात वेगवेगळ्या ठिकाणी वानरांच्या दोन तीन टोळ्या असतात. खटाव तालुक्यातील बनपुरी, चितली, निमसोड या परिसरात गेल्या वर्षभरापासून अधिक काळापासून वानरांनी मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला असून यामुळे सामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दुसरीकडे या वानरांना पकडण्यासाठी तुम्हीच मदारी बोलवा असा फतवा वनविभागानं काढला असून दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न पडलाय. जवळपास दहा ते पंधरा वानरांच्या दोन तीन टोळ्या चितली येथील मोहितेमळा, जामदारमळा, संध्यामठ, गवळी, शेडगेवाडी, पवारमळा या उपनगरांसह गावात मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घालतोय. यामुळे घराची कौले, पत्रे यांची मोडतोड होतीये. अन्नाच्या शोधात गावाकडे आलेली ही वानरे खायला न मिळाल्यास नागरिकांवर हल्ला करत आहेत. घराबाहेर टाकलेली वाळवणं, झाडांवरची फळे लंपास करत असून रानातील उभ्या पिकांची नासधूसही ही टोळी करतीये. अशीच परिस्थिती बनपुरी निमसोड या गावातही आहे. शिवाय वानरांची दहशत असल्यानं त्यांना हुसकवण्यास कोणीही धजावत नाही. याबाबत वनविभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना कळवले असता कोणतीही कार्यवाही केली जात नसून वनविभागाकडून त्रस्त शेतकऱ्यांना मिरजेच्या एका मंकीच्याच्या मदाऱ्याचा नंबर देण्यात आलाय. तो वानर पकडेल त्यासाठी त्याला वीस हजार रुपये आणि एक पोते शेंगा आणि शंभर मका कणसे, मग पकडलेल्या वानराचा आम्ही बंदोबस्त करू असा अजब सल्ला वन कर्मचाऱ्यांनी दिल्यानं शेतकऱ्यांनी कपाळावर हात मारून घेतलाय. आता हा बंदोबस्त कोण करणार याकडे लक्ष आहे. वन विभागानं वानरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी माजी सरपंच रामभाऊ पाटील, हनुमंतराव इंगळे, भाऊसाहेब देवकर यांनी ग्रामस्थांच्या बैठकीत केलाय. यावेळी तानाजीराव देवकर, गोरख देवकर, चंद्रकांत देवकर, एकनाथ देवकर, कैलास देवकर, महादेव कनसे, दिलीप शेवाळे, सदाशिव काशीद, मारुती कुंभार, बंडा कांबळे आदी उपस्थित होते. तर खटाव तालुक्यातील वनविभागाचे स्थानिक कर्मचारी अधिकारी याकडे लक्ष देत नसून आता सातारा येथील वरिष्ठ कार्यालयानं याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा सुदामराव मोहिते यांनी दिला आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, बनपुरी, चितली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.